सिद्धार्थ आणि अमृता मीटिंगमध्ये पोहोचतात. सर्व तयारी करण्यात आली होती आणि इन्व्हेस्टर देखील मीटिंग रूममध्ये पोहोचले होते. त्या दोघांच्या येण्यावर सर्व गुंतवणूकदार उभे राहतात आणि दोघांना अभिवादन करतात. अमृता ऑफिसमध्ये नवीन होती म्हणून सर्वांचे अमृतासोबत परिचय होणे गरजेचे होते. सर्व गुंतवणूकदार एक एक करून अमृताशी हात मिळवतात आणि तिचे आपल्या कंपनीमध्ये नवीन मालक म्हणून स्वागत करतात. अमृता हसून सर्वांना thank you बोलते. सिद्धार्थ सर्वांना अमृताशी परिचय करून देतो. सर्व गुंतवणूकदार अमृताशी हात मिळवून आपला आपला परिचय देतात. त्यापैकी एक गुंतवणूकदार खूपच तरुण आणि देखणा हँडसम नौजवान होता. सिद्धार्थसारखाच जवळपास. तो अमृताजवळ येऊन हलकसं हसून तिच्याकडे पाहतो. सिद्धार्थ त्याचा परिचय अमृताशी करवत म्हणाला, हा आहे मिस्टर वैभव शर्मा. अमृता हसून आपला हात वैभवच्या दिशेने पुढे करते. हॅलो वैभव. अमृताशी हात मिळवतो आणि तिच्या हातावर किस करतो, जी गोष्ट अमृताला थोडीशी विचित्र वाटते. पण सिद्धार्थ जेव्हा हे पाहतो तर त्याचे हावभाव खराब होऊ लागतात. वैभव हसून अमृताला म्हणाला, स्वागत मिस अमृता. तुमचं नाव खूप छान आहे. वैभवचं बोलणं ऐकून अमृता हसून देते. सिद्धार्थचा दिमाग खराब होत होता, कारण हा माणूस अमृताशी काही जास्तच फ्रेंडली होण्याचा प्रयत्न करत होता, जो सिद्धार्थला चांगला वाटत नव्हता. काही वेळानंतर मीटिंग सुरू होऊन जाते. अमृता आणि वैभवची खुर्ची एकमेकांच्या अगदी बाजूला होती. सिद्धार्थची खुर्ची टेबलच्या अगदी मध्यभागी होती. त्याची नजर समोर असलेल्या स्लाइडरवर कमी आणि अमृता आणि वैभववर जास्त होती. मध्ये मध्ये वैभव अमृताची बाजूला हलकसं झुकून तिच्याशी काही गोष्टी बोलत होता, ज्याने अमृताच्या चेहऱ्यावर मोठं स्मित हास्य येऊन जाई आणि मग तीही काहीतरी रिप्लाय नक्कीच देत होती. त्या दोघांना असे एकमेकांसोबत गोष्टी करताना, हसताना, स्मितहास्य करताना पाहून सिद्धार्थ आपले मूठ जोरदारपणे आवळून घेतो, पण आपल्या रागावर थोडा ताबा घेऊन बसून राहतो, कारण अशा प्रकारे रागवणे त्याच्यासाठी ठीक नव्हतं. सर्व लोक इथे बसलेले होते. हो, त्याचं मन करत होतं की तो वैभवचं तोंड तोडून टाकावं, पण तो असं करत नाही. थोड्या वेळात मीटिंग जवळपास संपून जाते. लाईट्स चालू होऊन जातात, स्लाइड्स बंद होऊन जातात आणि सर्व गुंतवणूकदार या प्रोजेक्टशी संबंधित काही चर्चा करू लागतात. संपूर्ण चर्चा संपल्यानंतर जेव्हा सर्व गुंतवणूकदार तिथून चालले जातात तर वैभव अमृताजवळ येतो. वैभवचं या प्रकारे अमृताजवळ येणं आता सिद्धार्थलाही खटकू लागतं. खरं सांगायचं तर त्याला हा माणूस खूपच जास्त खटकू लागला होता. वैभव अमृताजवळ येऊन म्हणाला, एक्सक्यूज मी मिस अमृता, काय आज संध्याकाळी तुम्ही फ्री आहात? कुठलं काही महत्त्वाचं अपॉइंटमेंट, काम तर नाही करण्यासाठी? यावर अमृता काहीतरी विचार करत म्हणाली, नाही, आज मी बिलकुल फ्री आहे, सांगा. वैभव अमृताला म्हणाला, छान, तर काय आपण एका डिनरवर जाऊ शकतो? खरं तर या प्रोजेक्ट्सला घेऊन मला काही डाऊट्स आहेत. या निमित्त आपली काही चर्चाही होऊन जाईल. काय विचार आहे? वैभवचं बोलणं ऐकून अमृता काही बोलण्यापूर्वीच सिद्धार्थ तिथे येऊन म्हणाला, ती नाही जाऊ शकत, कारण आज रात्री एक खूप महत्त्वाची पार्टी अटेंड करायची आहे. आम्ही दोघे जात आहोत, तर ती आज तर नाही येऊ शकणार. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता खूपच कन्फ्यूजमध्ये त्याच्याकडे पाहते, कारण तिला माहिती नव्हतं की सिद्धार्थ कोणत्या महत्त्वाच्या पार्टीबद्दल बोलत आहे. तिला तर अशा कोणत्याही पार्टीची कोणतीही आयडिया नाहीये. कुठेतरी ती सिद्धार्थच्या डोळ्यात जळण अनुभवत होती, कारण त्याचं वर्तन पाहून वाटत होतं की त्याला वैभव काही खास आवडला नाही. वैभव थोडा विचित्र होऊन म्हणाला, काही हरकत नाही, आपण पुन्हा कधीतरी भेटू, बाय. हे बोलून वैभव तिथून निघून जातो. तो जाताच अमृता आपली नजर सिद्धार्थच्या दिशेने फिरवते. अशी कोणती पार्टी आहे जी मला अटेंड करायची आहे आणि त्याबद्दल मलाच माहिती नाही? सिद्धार्थ अमृताकडे पाहून थोड्या डार्क आवाजात म्हणाला, मला तो मुलगा आवडला नाही, त्याच्या आसपास राहण्याची गरज नाहीये. हे बोलून सिद्धार्थ अमृताच्या काहीही बोलण्याची वाट न पाहता बस तिथून निघून जातो आणि अमृता अविश्वास आणि चेहऱ्यावर "आर you serious" प्रकारचे हावभाव घेऊन जात असलेल्या सिद्धार्थकडे पाहते. दुपारी अमृता आपला जेवणाचा डब्बा, लंच बॉक्स घेऊन सिद्धार्थच्या कॅबिनमध्ये येते. सिद्धार्थ कॅबिनमध्ये नव्हता, तो बाहेर गेला होता. अमृता पाहते की सिद्धार्थचा कॅबिन बिलकुल रिकामं आहे. हा सिद्धार्थ कुठे गेला? ती आत येते, टेबलवर आपला टिफिन बॉक्स ठेवते आणि इकडे तिकडे फिरून सिद्धार्थच्या कॅबिनला तपासू लागते. ती टेबलजवळ जाते, तिथे सिद्धार्थचं सामान होतं. आपल्या बोटांनी त्या खुर्चीला खूपच प्रेमाने स्पर्श करते. तिथे सिद्धार्थ बसत होता. खुर्चीच्या वर सिद्धार्थचा कोट होता, तो ती काढून घेते. अमृता हळूच त्या कोटला आपल्याजवळ घेऊन येते आणि त्याच्या सुगंधाला जोरदारपणे आपल्या श्वासामध्ये उतरवते. सिद्धार्थचा सुगंध किती शांती देत होता यावेळी अमृताला. अमृता सिद्धार्थच्या कोटाला हळूच आपल्या छातीला लावून घेते. सिद्धार्थ कॅबिनच्या आत प्रवेश करून घेतो आणि पाहतो की अमृता तिथे त्याचा कोट घेऊन उभी होती. ज्या प्रकारे ती त्याला हुंगत होती, त्याला छातीला लावून घेत होती, हे पाहून सिद्धार्थला अचानक काहीतरी जाणवतं. अचानकच त्याचं हृदय जोरदारपणे धडधडू लागते. त्याच्या कोटाला ही मुलगी इतक्या प्रेमाने का मिठीत लावून घेत आहे? जणू हा कोट तिच्या प्रियकराचा असो, तिच्या खऱ्या प्रेमाचा असो, तिच्या कोणा खूप आपल्या माणसाचा असो. सिद्धार्थ आपला गळा साफ करतो, ज्याला ऐकून एकदम अमृता पलटून पाहते. सिद्धार्थला तिथे पाहून ती एकदम थोडी लाजिरवाणी होऊन जाते आणि कोटला परत आपल्या जागी ठेवून देते. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, तू इथे काय करत आहेस? अमृता सिद्धार्थ जवळ येऊन सिद्धार्थला म्हणाली, लंच टाइम झाला आहे, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आली होती. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, thank you, पण मला भूक नाहीये. अमृता सिद्धार्थला म्हणाले, तुम्हाला भूक लागली आहे, तुमच्या चेहऱ्यावरून माहिती लागत आहे. तुम्ही जेवण न करता 2-3 तासांपेक्षा जास्त राहू शकत नाहीत आणि सकाळच्या न्याहारीपासून आतापर्यंत खूप वेळ झाला आहे, तर जेवण करून घ्या. मला माहिती आहे भुकेल्या पोटी तुमचा मेंदू बिलकुल खराब होऊन जातो. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ आपले डोळे बारीक करून अमृताकडे पाहतो. तुला माझ्याबद्दल इतकं सर्व कसं माहिती? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता थोडा विषय टाळत म्हणाली, तुम्ही काही खास स्पेशल नाहीत मिस्टर देशमुख. हे सर्वांसोबत होतं. भुकेल्या पोटी सर्वांचा दिमाग खराब होतो. आता तुम्ही येणार जेवण करण्यासाठी? मी तुमच्यासाठी काही खास स्पेशल बनवून घेऊन आले आहे. सिद्धार्थ खूप विचित्र अनुभवतो. अमृता जाऊन सोफ्यावर बसून जाते आणि टिफिन उघडू लागते. सिद्धार्थही एक दीर्घ श्वास घेतो आणि जाऊन दुसऱ्या सोफ्यावर बसून जातो. अमृता सिद्धार्थच्या प्लेटमध्ये जेवण लावते. हे सर्व करताना अमृता बिलकुल एक गोड क्यूट पत्नी वाटत होती. ती रोज आपल्या पतीसाठी टिफिन घेऊन येते. अमृता खास करून टिफिनचा तो डब्बा उघडते ज्यात तिने खीर बनवलेली होती. खीरला पाहून एकदमच सिद्धार्थच्या डोळ्यामध्ये चमक येऊन जाते. खीर? अमृता हसून खीरची वाटी सिद्धार्थच्या दिशेने पुढे करत म्हणाली, मी आज तुमच्यासाठी खीर बनवली आहे. तुम्हाला आवडते ना? बघा कशी बनलेली आहे. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ एकदा पुन्हा आश्चर्यचकित होऊन जातो. आता तुला कसं माहिती की खीर माझी आवडती फेवरेट आहे? अमृता आपले खांदे उचलत म्हणाली, यात माहिती करण्यासारखं काय आहे? अशा छोट्या छोट्या गोष्टी तर तुमच्याबद्दल इंटरनेटवर सहज उपलब्ध पडलेल्या आहेत की तुम्हाला काय आवडतं काय नाही. सिद्धार्थ आपल्या भुवया वर उचलून अमृताला म्हणाला, तू इंटरनेटवर माझा पिछा करती? अमृता एक छोटीशी सेक्सी स्मितहास्यासोबत सिद्धार्थच्या दिशेने पाहत म्हणाली, इतके देखणे हँडसम माणूस तर पिछा करण्यासाठीच असतात मिस्टर देशमुख. तुम्हाला तर मला असं वाटतं शहरातील प्रत्येक मुलगी पिछा करत असेल. अमृताच्या अशा विनोदी गोष्टी ऐकून सिद्धार्थ आपली नजर फिरवून घेतो. जाणून न जाणून त्याचे गाल हलकेसे लाल होऊन जातात. मानावं लागेल, ही मुलगी विनोदी करण्यात एक नंबर आहे. सिद्धार्थ आपल्या मनातल्या मनात विचार करतो. अमृता सिद्धार्थला खीर वाढून देते. सिद्धार्थ ती घेऊन घेतो. अमृताच्या जेवणाचा सुगंध संपूर्ण कॅबिनमध्ये या प्रकारे पसरलेला होता की कोणाला भूक न लागली असेल तरीही त्याची भूक वाढून जाईल. खास करून तिने बनवलेल्या खीरमधून तर इतका जबरदस्त सुगंध येत होता की सिद्धार्थ वारंवार तिला हुंदकत होता आणि जराही नियंत्रण कंट्रोल करू शकत नव्हता तिला खाण्यासाठी. तो फटाफट चमचा उचलून खीर खातो आणि जसा एक घास आपल्या तोंडात घेतो तसेच त्याचे डोळे आपोआप बंद होऊन जातात. ओह माय गॉड, ही स्वर्गासारखी आहे. मी माझ्या आयुष्यात इतकी जास्त चविष्ट टेस्टी खीर आधी कधीही खाल्ली नाही. हे ऐकून अमृता हसून देते. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर हेच हावभाव पाहण्यासाठी तर अमृता इतकी मेहनत करते. मला आनंद आहे की तुम्हाला माझ्या हाताची बनवलेली खीर आवडली. Thank you. Siddharth खीर खात अमृताला म्हणाला. तुम्हाला इतकं चांगलं जेवण बनवताही येतं? हे ऐकून अमृता सिद्धार्थला म्हणाले, का? काय मी चांगलं जेवण बनवू शकत नाही मिस्टर? मी खूप चांगल्या प्रकारे बनवून घेते. मग ते जेवण असो वा मनस्थिती, मूड असो. हे बोलून अमृता हलकासा आपला हात उचलून सिद्धार्थच्या थाईजवर ठेवून देते. अचानक अमृताच्या असं करण्याचे सिद्धार्थ गडबडून जातो.
त्याची धडधड जोरात होऊन जाते आणि शरीरावरचे केस उभे राहून जातात. चेहऱ्यावर एक मोहक स्मित हास्यासोबत अमृता हळूहळू आपल्या बोटांना सिद्धार्थच्या मांडीवर फिरवत होती. त्याला कुरवाळत होती, हलकसं दाबत होती आणि ही गोष्ट सिद्धार्थला खूप जास्त अस्वस्थ करू लागली होती. तेव्हाच अचानक दरवाजावर कोणीतरी येतं आणि दरवाजा खटखटावतं, ज्याला ऐकून अमृता त्वरित आपला हात मागे करून घेते आणि खाण्यावर लक्ष फोकस करते. सिद्धार्थ परतून पाहतो तर ऑफिसचे दोन कर्मचारी, दोघे तरुण मुलं हातात काही डॉक्युमेंट्स घेऊन ऑफिसच्या दरवाजाजवळ उभे होते. सिद्धार्थ त्यांना आत येण्यास सांगतो. ते मुलं आत जाऊन सिद्धार्थ आणि अमृताला अभिवादन करतात. त्यानंतर त्यापैकी एक हातात पकडलेल्या फाईल्सना सिद्धार्थसमोर ठेवून देतो. त्या दोघांच्या हातात काही ना काही डॉक्युमेंट्स होते. त्यापैकी एकाने म्हटलं, "I am sorry sir, I am sorry ma'am. आम्ही तुम्हाला दोघांना जेवणाच्या वेळेस डिस्टर्ब तर केलं नाही ना?" सिद्धार्थने म्हटलं, "नाही, ठीक आहे. बोला, काय काम आहे?" ते दोघे आपले डॉक्युमेंट टेबलवर ठेवत म्हणाले, "सर, हे काही महत्त्वाचे दस्तावेज आहेत, ज्यावर तुमच्या सहीची गरज आहे. तुम्ही कृपया प्लीज वाचून यांच्यावर सही करून देऊन टाका." सिद्धार्थ हलकंसं आपलं डोकं हलवून म्हणाला, "ठीक आहे, मी सही करून देईल. आता तुम्ही बाहेर थांबा." त्यानंतर ते दोघे मुलं तिथून निघून जातात. पण जाता जाता ते लोक गुपचूपपणे त्यांच्याकडे परतून नक्कीच पाहतात आणि मग एकमेकांना काही इशारे करून आतल्या आत हसतात. जेवण संपल्यानंतर सिद्धार्थ उठून स्नानगृहात बाथरूममध्ये जातो. अमृता सोफ्यावर बसलेली होती. तिच्या चेहऱ्याचे हावभाव अचानक थोडे गंभीर होऊन जातात. आज रात्री सिद्धार्थचं माझ्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. काहीतरी करावं लागेल. सिद्धार्थ स्नानगृहात बाथरूममध्ये आपला हात धुतो. त्यानंतर शौचालयाजवळ जाऊन आपल्या पॅन्टची चेन उघडतो. तेव्हाच अचानक स्नानगृहाचा बाथरूमचा दरवाजा उघडतो आणि अमृता आत येऊन जाते. एकदमच अमृताचं आत येणं सिद्धार्थला गडबडून जातो आणि फटाफट आपल्या पॅन्टची चेन बंद करून घेतो. What the hell? ही काय करत आहेस तू? इथे काय करत आहेस? अमृता आपला हात धुत म्हणाले. आपले हात धुण्यासाठी आली आहे. यात इतकं आश्चर्यचकित होण्यासारखी कोणती गोष्ट आहे? सिद्धार्थ थोडा वैतागून आवाजात म्हणाला. तुमच्या कॅबिनमध्ये स्नानगृह बाथरूम आहे. तुम्ही तिथेही जाऊ शकत होत्या. आणि जेव्हा तुम्हाला माहिती आहे की मी इथे आहे तर. तेव्हाच अमृता सिद्धार्थच्या दिशेने पाहून म्हणाली, इतकं काय रागवत आहात? जसं माहिती नाही मी काय पाहिलं. असं काय आहे तुमच्याजवळ जे आतापर्यंत मी पाहिलं नाही? अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ थोडा वैतागून होऊन जातो. हात धुवून झाल्यावर अमृता स्नानगृहातून बाथरूममधून निघून जाते. संध्याकाळची वेळ होती. सिद्धार्थ आपल्या कॅबिनमध्ये बसून आपलं काम आपटून घेत होता. तेव्हाच अचानक त्याच्या मोबाईलवर फोन येतो. तो पाहतो की आकांक्षा त्याला कॉल करत आहे. तो फोन उचलून म्हणाला, हॅलो. समोरून आकांक्षाचा आवाज येतो, सिद्धार्थ बेबी, कुठे आहात तुम्ही? आकांक्षाचं असं बोलणं ऐकून सिद्धार्थ आकांक्षाला थोड्या गंभीर आवाजात म्हणाला, कामाच्या वेळी कुठे असू शकतो? अर्थातच ऑफिसमध्ये आहे. काय झालं सांगा.
आकांक्षा सिद्धार्थला म्हणाली, बेबी, खरं तर मला वाटत होतं की आज तुम्ही घरी लवकर यावं. आकांक्षाचं बोलणं ऐकून सिद्धार्थच्या चेहऱ्यावर थोडे गोंधळलेले भाव होऊन जातात. घरी लवकर कशासाठी? आकांक्षाने उत्तर देत म्हटलं, ते काय आहे ना की आज मी तुमच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केला आहे, म्हणून मला वाटतं की तुम्ही घरी लवकर यावं. सिद्धार्थने आपल्या लॅपटॉपवर काहीतरी टाईप करत म्हटलं, बघ आकांक्षा, या सर्व बालिश गोष्टींसाठी माझ्याकडे बिलकुलही वेळ नाहीये. सरप्राईजच्या चक्करमध्ये मी माझं काम सोडून येऊ शकत. तसेच आमचा नवीन प्रोजेक्ट सुरू झाला आहे, ज्याच्याशी संबंधित खूप जास्त काम आहे ऑफिसमध्ये. समोरून आकांक्षाने थोडा हट्ट करत म्हटलं, लग्नानंतर तुम्ही खूप बदलून गेले आहात सिद्धार्थ. आधी मला किती लक्ष देत होते, मला किती वेळ देत होते आणि आता तुम्ही जराही वेळ काढत नाहीत माझ्यासाठी. सिद्धार्थ, मी म्हटलं ना, मला वाटतं की तुम्ही आज घरी लवकर यावं. प्लीज सिद्धार्थ, आपल्या पत्नीसाठी इतकं तर तुम्ही करू शकता. आकांक्षा खूप बिचारी बनण्याचा अभिनय नाटक करते आणि विनंती करते, जणू ती आपल्या पतीच्या वेळेसाठी तडफडत असो. पण खरं तर ती आज सिद्धार्थला ऑफिसमध्ये राहू देऊ इच्छित नव्हती. अमृताच्या आव्हानाच्या चॅलेंजच्या भीतीमुळे. अमृताने जो तिला आव्हान चॅलेंज दिलं होतं त्या कारणामुळे आकांक्षाला भीती होती की कुठे खरंच ती आपलं आव्हान पूर्ण न करेल आणि आज रात्र सिद्धार्थला तिच्यासोबत न घालवावी लागेल. म्हणून ती इच्छित होती की लवकरात लवकर सिद्धार्थ घरी येऊन जावा. सिद्धार्थने दीर्घ श्वास घेऊन आकांक्षाला म्हटलं, अच्छा बाबा, ठीक आहे, मी येऊन जाईल घरी. हे ऐकून आकांक्षा उत्साहित होऊन जाते. Thank you baby, thank you so much. लवकर या, मी तुमची वाट पाहत आहे. फोन कट केल्यानंतर सिद्धार्थ आपला लॅपटॉप बंद करतो. थोडाफार जो काम बाकी होता तो संपवतो आणि त्यानंतर आपला कोट घेऊन हातात फोन घेऊन कॅबिनमधून बाहेर निघून जातो. सिद्धार्थ अमृताच्या कॅबिनच्या समोर जात होता तेव्हाच अचानक त्याची नजर अमृतावर पडते. तो काचेच्या भिंतीतून आत अमृताला पाहतो. अमृताला पाहून असं वाटत होतं जणू ती कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर बोलत आहे आणि बोलताना तिचा चेहरा इतका जास्त खुललेला होता जणू ती आपल्या प्रियकराशी, बॉयफ्रेंडशी बोलत असो. इतकी चमक तर तिच्या चेहऱ्यावर खूप कमी पाहायला मिळत होती आणि आज तर ती खूप जास्त आनंदी वाटत होती. अमृताला या प्रकारे हसताना, स्मित हास्य करताना, आपल्या फोनच्या स्क्रीनकडे पाहून बोलताना पाहून सिद्धार्थचे पाय तिथेच थांबून जातात आणि तो अमृताला पाहू लागतो. तिचा असा खळखळून हसणारा चेहरा पाहून इच्छा नसतानाही सिद्धार्थ हा विचार करू लागतो की ती अखेर कोणाशी बोलत आहे. तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तर वाटत होतं की ती कोणा खूप आपल्या माणसाशी बोलत आहे. काय तिचा कोणी प्रियकर, बॉयफ्रेंड आहे? हे विचाराने सिद्धार्थचे हावभाव थोडे खराब होऊन जातात. सिद्धार्थचे डोळे तेव्हा गडद होऊन जातात जेव्हा हसता हसता बोलताना अमृता स्क्रीनवर किस करून देते. सिद्धार्थला पुन्हा आपल्या आत तीच भावना, फिलिंग जाणवते. एक तीव्र जळण. माहिती नाही का पण बस होत होती. सिद्धार्थ अमृताकडे पाहत बडबडला, इतकं हसून स्मित हास्य करून आखिर कुणाशी बोलत आहे मोबाईलवर? किस पण दिले जाऊ लागले आहे. ही मुलगी ही ना. हास्यास्पद रागाने सिद्धार्थ तिथून निघून जातो. आत अमृता आपल्या फोनवर ज्याच्याशी बोलत होती तो अभिषेक होता, जो रुग्णालयात हॉस्पिटलमध्ये गेलेला होता खुशीला भेटण्यासाठी. खुशी यावेळी होशमध्ये होती. ती स्क्रीनवर आपल्या आईला, मम्माला पाहून हसत होती आणि आपला हात पुढे करून स्क्रीनला स्पर्श करत होती, जणू ती आपल्या आईला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असो. खुशीचा इतका गोड क्यूट हावभाव पाहून अमृताही खूप जास्त आनंदी होऊन जाते. तिच्यासाठी आपल्या मुलीच्या आनंदापेक्षा जीवनात आणखी काहीही नव्हतं, काहीही नव्हतं. अमृता अभिषेकला म्हणाली, thank you अभिषेक, आज तुम्ही माझा दिवस घडवला. मी माझ्या छोट्या राजकुमारीला खूप जास्त मिस करत होती. अभिषेकने हसून म्हटलं, यात थँक्यूची कोणती गोष्ट आहे? मीही आमच्या राजकुमारीला खूप जास्त मिस करत होतो, म्हणून तिला भेटायला आलो. बघा तुमचा चेहरा पाहून किती आनंदी होऊन जाते ही. असं वाटतंय जणू आता तिला कोणतीच समस्या नाहीये, एकदम आनंदी वाटत आहे. अभिषेकचं बोलणं ऐकून एकदम अमृताचं स्मित हास्य गायब होऊन जाते आणि हलकासा उदासी तिच्या चेहऱ्यावर दिसू लागते. ती खुशीला नेहमी याच प्रकारे हसताना पाहू इच्छित होती. तिला वाटत होतं की खुशी या प्रकारे हसून स्मित हास्य करत आपलं जीवन जगावं, पण हेच तर समस्या होती. खुशीला जिवंत ठेवण्यासाठीही तिला अद्याप खूप काही करायचं बाकी होतं. अमृता याच प्रकारे थोडा वेळ व्हिडिओ कॉलवर त्या दोघांशी खूप साऱ्या गोष्टी करते. तिला या गोष्टीचा अंदाज अद्याप नव्हता की जाणून न जाणून तिने सिद्धार्थच्या छातीत अशी आग लावली आहे. सिद्धार्थ थोडा रागात आहे आणि वैतागलेला वाटत होता. तो हॉलमधून जात होता की तेव्हाच अचानक त्याच्या कानावर दोन मुलांच्या हसण्याचा आणि त्यांच्या तोंडातून निघालेल्या शब्दांचा आवाज पडतो, ज्याने त्याचे पाय एकदम तिथेच थांबून जातात. यार, तसेच म्हणावे लागेल, आमची नवीन बॉस खूप हॉट आहे. भाग 30 लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.